हे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस रात्रीचा दिवस करून कष्ट करून सर्वांना घेऊन या देशासाठी संविधान दिलं. तो आज 75 वर्ष जवळपास पूर्ण झालेली आहेत. आपण संविधान दिन अतिशय उत्साहामध्ये साजरा करीत आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब हे आपणाला या ठिकाणी मनोगत व्यक्त करतील.
अरे मित्र, तुम्ही यार एवढ्या जवळ उभं राहिला की काय, थोडं मागे आला सुद्धा सगळ्यांना मिळालं असतं पिक्चर.
भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाला समर्पित भावनेने जे संविधान दिलं, संसदीय लोकशाही प्रणाली व्यवस्था या देशामध्ये दिली आणि जगाच्या पाठीवरती आपला हा देश, या देशाची एकात्मता, अखंडता, सार्वभौमत्व आज आपण अधिक मजबूत करतो आहोत. म्हणून आज 26 नोव्हेंबर संविधान दिन या ठिकाणी साजरा करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आपण भारताच्या संविधानाचं सामुदायिक वाचन या ठिकाणी करतो आहोत. पुन्हा एकदा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि स्वतंत्र भारताचे, आधुनिक भारताचे संविधानाचे शिल्पकार यांच्या विचारसरणीच्या माध्यमातून हा देश अधिक समृद्धीकडे नेण्यासाठी आपण सारेजण कटिबद्ध होऊया, अशाच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. भारताचे संविधान आणि उद्देशिका. आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक,
भारताचे एक सार्वभौम,
भारताचे एक सार्वभौम,
समाजवादी, धर्मनिरपेक्ष,
समाजवादी, धर्मनिरपेक्ष,
लोकशाही गणराज्य
लोकशाही गणराज्य घडवण्याचा
घडवण्याचा व त्यांच्या सर्व नागरिकांस
व त्यांच्या सर्व नागरिकांस
सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय,
सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय,
विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य,
विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा उपासना यांचे स्वातंत्र्य,
दर्जाची आणि संधीची समानता
दर्जाची व संधीची समानता
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा
व राष्ट्राची एकता आणि एकात्मता
व राष्ट्राची एकता आणि एकात्मता
याचे आश्वासन देणारी बंधुता
यांचे आश्वासन देणारी बंधुता
प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून
प्रवर्धित करण्याचा संकल्प निर्धार करून
आमच्या संविधान सभेत
आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर
आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी
1949 रोजी
याद्वारे हे संविधान
याद्वारे हे संविधान
अंगीकृत आणि अधिनियमित
अंगीकृत आणि अधिनियमित
करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय.